yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Mohite पाटलांच्या निर्णयाचा आमदार प्रणिती शिंदेंना फायदा तर भाजपला तोटा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मोहिते पाटील कुटुंबियांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला आहे. शनिवार तेरा एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवस असून त्याच दिवशी शरद पवारांची तुतारी हातात घेऊन भाजप विरुद्ध रणशिंग फुंकले जाणार आहे. आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माढा, करमाळा, टेंभुर्णी तसेच सांगोला या भागात दौरा करून भाजप उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचा प्रचार केला. पाच वर्षांच्या विश्रांतीनंतर शरद पवारांना पुन्हा त्यांचा Solapur जिल्ह्यातील बलाढ्य असा मोहिते पाटील सहकारी मिळणार आहे. त्याचा भाजपला तोटा होणार असून मोहिते पाटलांच्या या धक्कादायक निर्णयामुळे महाविकास आघाडीला फायदा होणार आहे. मोहिते पाटलांचे कार्यकर्ते आमदार प्रणिती शिंदे यांना खासदार करण्यासाठी सोलापुरात देखील सध्या छुप्या पद्धतीने कामाला लागले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मोहिते पाटलांचा विरोध असताना देखील भाजपने पुन्हा रणजितसिंह निंबाळकर त्यांनाच दिली. तसेच मोहिते पाटलांच्या ताकदीने आमदार झालेले राम सातपुते यांना Solapur ची लोकसभेची उमेदवारी दिली. त्यामुळे मोहिते पाटील नाराज आहेत. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या आमदारकीचा राजीनामा देतील, तसेच धैर्यशील मोहिते पाटील भाजप जिल्हा संघटक पदाचा राजीनामा देऊन पंधरा किंवा सोळा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरतील असे सांगण्यात येत आहे. शनिवारी याबद्दल सर्वच उलगडा होणार असल्यामुळे अकलूजकरांच्या निर्णयाकडे राज्याचे लक्ष लागले आहे. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोट नगरी स्वामी भक्तांमुळे दुमदुमली. भाजपच्या फायद्यासाठीच एमआयएमची भूमिका असल्याचा आरोप करत सोलापुरातील एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी दिले राजीनामे. आमदार प्रणिती शिंदे यांना होणार फायदा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
कडक उन्हाच्या तडाख्याने उजनी धरणातील पाणी पातळी दररोज एक टक्क्यांनी होत आहे कमी. सध्या धरणातील पाणीसाठा वजा अडतीस टक्के. शरद पवार गटाची तिसरी यादी जाहीर. सातारा, रावेरचे उमेदवार ठरले, मात्र माढ्याचा तिढा कायम. चेन्नईहून अहमदाबादकडे हुंडाई कंपनीच्या आठ कार घेऊन निघालेल्या कंटेनरने घेतला अचानक पेट, जीवितहानी नाही.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
I P एलमध्ये आज राजस्थान रॉयल्स आणि गुजरात टायटन्स आमने सामने, कोण बाजी मारणार याची उत्सुकता. उद्धवजी फेरविचार करा, काँग्रेस नेते विश्वजित कदमांची कळकळीची विनंती. सांगली लोकसभा जागेसाठी अजूनही आग्रही. कोल्हापूरमध्ये पंतप्रधान मोदी, आदित्यनाथ, अमित शहा प्रचाराला आले तरी त्याचा काहीच परिणाम पाहायला मिळणार नाही, काँग्रेस नेते सतेज पाटलांचा दावा. उदय सामंत, अर्जुन खोतकर भावना गवळींच्या भेटीला, मात्र तोडगा निघालाच नाही. आता नाराजीचा चेंडू मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात. दोन्ही राजे समोर, मात्र सातारची जनता माझ्याबरोबर. शरद पवारांच्या विचाराचा विजय होणार. उमेदवारी जाहीर होताच शशिकांत शिंदेंनी शड्डू ठोकला.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
सोनिया गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांनी घेतलेले सर्व निर्णय बदलायच्या, माजी केंद्रीय मंत्री आर के सिंह यांचा गौप्यस्फोट. भाजपला पाठिंबा देण्याच्या राज ठाकरेंच्या भूमिकेनंतर मनसेचे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी दिला तडकाफडकी राजीनामा. बीडमध्ये पाण्यासाठी गावकरी आक्रमक, गावात आलेले आमदार प्रकाश सोळंके यांना घेराव, तणाव वाढल्याने पोलीस घटनास्थळी.
संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे उमेदवार म्हणून संदीपान भुमरे यांचे नाव आघाडीवर असतानाच भाजप आमदार प्रशांत बंब मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, चर्चांना उधाण. शिरूरमधील गावांमध्ये अमोल कोल्हेंचा घोड्यावरून प्रचार सुरू. प्रचारादरम्यान म्हणाले, मी घोड्यावर बसलो की काही जणांच्या पोटात लय दुखतंय.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भाजपला पाठिंबा देण्यासाठी राज ठाकरेंना कुठली फाईल दाखवली, संजय राऊतांचा खोचक सवाल. नाना पटोलेंचा अपघात नव्हे, त्यांना चिरडून मारण्याचा प्रयत्न, सखोल चौकशी करा, काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या दाव्यानं खळबळ. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत Solapur जिल्ह्यातील तेहतीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे पंचावन्न लाभार्थी पाच लाखांपर्यंतच्या मोफत उपचारासाठी ठरले पात्र. दोन वेळा खासदार राहिलेल्या अभिनेत्री किरण खेर यांचे तिकीट कापले. लोकसभेसाठी भाजपने जाहीर केली आणखी नऊ उमेदवारांची यादी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.